कोकणच्या अद्वितीय सांस्कृतिक आणि सामाजिक वैभवाला विनम्र अभिवादन करणारा एक भव्य अनुपम सोहळा रत्नागिरीच्या भूमीत दिमाखदारपणे साकारत आहे. भारतरत्न या सर्वोच्च सन्मानानं गौरवलेल्या सहा महान व्यक्तिमत्वांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य शिल्पांचा लोकार्पण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज संपन्न होत आहे. या सहा अलौकिक भारतरत्नांच्या शिल्पांनी केवळ ratnagiri शहराच्या सौंदर्यात भर टाकली नाही, तर त्याला एक नवीन आणि चिरंतन गौरव प्राप्त करून दिला आहे. हे सहा महान प्रेरणास्रोत म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे, समाज सुधारणेचे आणि महिला शिक्षणाचे दीपस्तंभ; पांडुरंग वामन काणे, धर्मशास्त्राचे अद्वितीय भाष्यकार आणि गाढे विद्वान; आचार्य विनोबा भावे, भूदान चळवळीचे प्रणेते आणि गांधीवादी विचारवंत; डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि समतेचे युगपुरुष; लता मंगेशकर, स्वरसम्राज्ञी, ज्यांच्या आवाजानं पिढ्यानपिढ्या मंत्रमुग्ध केल्या; आणि सचिन तेंडुलकर, क्रिकेटचा देव म्हणून ओळखले जाणारे जागतिक क्रीडापटू. महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही शिल्प सर जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या विद्यार्थी आणि अध्यापकांच्या कलात्मक प्रतिभेचा अजोड नमुना आहे. विशेष म्हणजे या शिल्पांसाठी गाड्यांच्या सुट्या भागांचा वापर करून पर्यावरणपूरक कलाकृती उभारली गेली आहे. 12 फूट उंची आणि 1.5 ते 2 टन वजनाच्या या शिल्पांना प्राध्यापक शशिकांत काकडे आणि विजय बोंदर यांच्या मार्गदर्शनाखाली 10 ते 12 विद्यार्थी आणि 10 कुशल कारागिरांनी 9 महिन्यांच्या अथक परिश्रमातून साकारलं आहे. ही अक्षरशः अमर असलेली शिल्प कोकणच्या गौरवशाली सांस्कृतिक वारशाला एक कायमस्वरूपी देणगी ठरतील आणि येणाऱ्या पिढ्यांना कर्तृत्व, त्याग आणि ध्येयनिष्ठेची अखंड प्रेरणा देत राहतील, यात शंका नाही.